हातात तलवार, एडका, कोयता, लोखंडी सळी आणि बांबू घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या पोलीस रेकॉर्डवरील दोघा गाव गुंडांसह सात आरोपींना गोकुळ शिरगाव पोलिसांनी अटक केली आहे. त्यामध्ये दोघा अल्पवयीन तरुणांचा समावेश आहे. उर्वरित पाच संशयितांना रविवारी संध्याकाळी पोलिसांनी तपासासाठी उजळाईवाडी परिसरात फिरवलं. पोलिसांच्या या कारवाईचं सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत होतंय. गुंडांवर पोलिसांची दहशत निर्माण व्हावी यासाठी अशी कारवाई आवश्यक आहे.
पोलीस रेकॉर्डवरील काही गावगुंडांनी उजळाईवाडी परिसरात बुधवारी दुपारी दहशत निर्माण केली होती. अनिकेत काटे याच्यावर तलवार हल्ला करून रजपूत बेकरीची तोडफोड केली होती. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी मणेरमळा इथल्या अक्षय रामचंद्र पाटील, उचगावमधील रोहन रुपेश पाटील, सुनील वसंत वळकुंजे, जयंत रुपेश पाटील आणि मणेरमळा इथल्या रोहित रघुनाथ जाधव यांच्यासह दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतलं होतं. यापैकी पाच आरोपींना न्यायालयानं मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान रविवारी सायंकाळी त्या पाच संशयित आरोपींना पोलिसांनी उजळाईवाडी परिसरात फिरवलं. पोलिसी खाक्या दाखवत या गावगुंडांची अक्षरशः धिंड काढण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईचं सर्वसामान्य नागरिकांमधून स्वागत होत आहे.